श्रोते हो नमस्कार. नवरात्राचा आज तिसरा दिवस आहे. नंदादीपाच्या मंद आणि सात्विक प्रकाशात देवघर तेजाळलेले आहे. देवघरात पूजेत विसावलेले देव मी आहेच ना असा दिलासा आपल्या मनास देत आहेत. घटाभोवती पेरलेले धान्य मातीच्या कुशीत अंकुरले आहेच, पण आईच्या कडेवरून दूर झेपावणाऱ्या मुलाप्रमाणे ते आता बाहेर पडू लागले आहे. देवीच्या उपवासाचा केलेला संकल्प आता निर्धारात बदलला आहे आणि शक्तिमाताच सारे करून घेते हा विश्वासही आपणास आला आहे. आज तिसरी माळ आहे. आजच्या देवीच्या रूपाचे नाव आहे चंद्रघंटा. अनादी काळापासून सज्जन आणि दुर्जन, चांगले आणि वाईट हा संघर्ष चालूच आहे. खलांचे निर्दालन करण्यासाठी देवता अवतार घेतात आणि त्यांचा विनाश करतात. माता चंद्रघंटेचा जन्मही याच कारणासाठी झाला आहे. पौराणिक कथेनुसार महिषासूर या दुष्ट राक्षसाने आपल्या शक्तीचा अहंकार बाळगून देवलोकावर सवारी केली. महिषासूर आणि देव यांच्यात घनघोर युद्ध झाले. जेव्हा महिषासूर बलवान ठरू लागला तेव्हा देव ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांच्याकडे आले. तेव्हा या तिन्ही देवांनी माता चंद्रघंटाच या दानवाचा वध करू शकेल असे म्हणून माता चंद्रघंटेची निर्मिती केली. भगवान शंकरांनी मातेला त्रिशूळ, भगवान विष्णूंनी चक्र, देवराज इंद्राने घंटा, सूर्यदेवानी धारदार तलवार दिली आणि वाघावर स्वार केले. तसेच इतर देवी देवतांनीही मातेला शस्त्रे दिली. दुष्ट अशा महिषासुराने आपल्या सैन्यास मातेवर हल्ला करण्यास सांगितले. दशभुजा माता चंद्रघंटेने आपल्या शक्तीने आणि शस्त्रांनी दानवाच्या सैन्याचा पूर्ण नाश केला आणि भयानक अशा महिषासुराचाही वध केला. अशा प्रकारे दुष्टांचे निर्दालन करून आणि देवांना अभय देऊन माता चंद्रघंटा अंतर्धान पावल्या. माता चंद्रघंटा डोक्यावर मुकुट धारण करते, त्याला अर्धचंद्र आणि दिव्य घंटा असते, म्हणून देवीला चंद्रघंटा या नावाने संबोधले जाते.
देवीच्या पूजेसाठी लाल आणि पिवळ्या फुलांचा वापर करावा. मंत्रोच्चार, तुपाचा दिवा लावणे, आरती, शंख आणि घंटानादामुळे माता प्रसन्न होते. मातेची पूजा करताना तिला दूध किंवा दुधापासून बनवलेली मिठाई किंवा खीर अर्पण करतात. तसेच अन्नदान, दक्षिणा व कपडे दान केल्याने माता समाधानी होते. चंद्रघंटा मातेला खीर अर्पण केल्याने उपवास करणाऱ्या भक्ताला दुःखापासून मुक्ती मिळते आणि परमानंदाची प्राप्ती होते. ओम ऐं ह्रीं क्लीं चंद्रघंटायै नमः.